चॅनलवरती. आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग महिलांना घरी बसून काम करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. अगदी तुम्हाला जेवढा वेळ मिळतो दिवसातून दोन तास, तीन तास, एक तास जो वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करायचा आहे, पैसे कमवायचे आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांसाठी दररोज आपण कामासंदर्भातले अपडेट जाणून घेत असतो. तो या ठिकाणी पहा, घरबसल्या महिलांना व्यवसाय देण्यात येत आहे कंपनीच्या माध्यमातून. सरकारमान्य कंपनी आहे आणि कंपनीकडून कच्चा माल तुम्हाला देण्यात येणार आहे. कच्च्या मालापासून तयार माल तुम्हाला पक्का माल बनवून कंपनीला पाठवायचा आहे आणि याचीच कंपनी तुम्हाला पैसे देणार आहे. अगदी घरबसल्या काम आहे. घरपोच महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला कच्चा माल मिळणार आहे. सोबतच पहा, वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. तुमच्या वयानुसार म्हणजे तुमच्या वेळेनुसार, तुमचं वय कितीही असो, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला काम करायचं आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत हे काम तुम्ही करू शकता. चला मग, ज्यांना करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि अधिक माहिती जाणून घेऊन काम जॉईन करायचं आहे.